अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांचा करायचं काय बरोबर अन्याय करणाऱ्या नगरपालिकेचं करायचं काय पालकमंत्र्यांचा आला गाडा पालकमंत्र्यांचा आला गाडा घोरदरी बर अन्याय करणाऱ्या पालकमंत्र्यांचं करायचं काय मुंडका

जे गोरगरीब आहेत पानटपले असेल चहा चालक असेल किंवा फुलावर असेल फळे विक्रेते असतील मासे विक्रेते असेल यांची दुकानं बंद केले जातात त्यांच्या व्यवसायावर निर्बंध आणले जातात मात्र त्याच वेळी बीड शहरामध्ये ओपन स्पेस असतील ज्या राखीव जागा आहेत त्यावर धनदानग्यांनी नगरपालिका असेल भूमी अभिलेख असेल नगर रचनाकार यांनी संगणमतानं त्याच्या जागा हडप केल्यात त्या ठिकाणच्या आता क्रमांक बोलत नाही दुसरी गोष्ट या लोकांचे गर गरीब लोकांचे संसार उड्यावर पाडताना ते वाहतुकीच अडथळा असं कारण सांगितलं जातं मात्र बीड शहरामध्ये जागोजागी चौकामध्ये विद्युत रोहित्र विजेचे खांब त्याचबरोबर चौका चौकामध्ये जनावरे मोकट आहेत कुत्रे आहेत यामुळं अपघाताचं प्रमाण वाढलं आहे त्याकडे नगर परिषद आणि जिल्हा प्रशासन लक्ष देत नाही त्यामुळं गोरगरिबांच्या पोटावर पाय देणाऱ्या या नगर परिषद आणि जिल्हा प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यालयासमोर कंच भाजून एक निषेध व्यक्त करत आहोत